नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहिणीच्या सर्व अर्जदारांना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीणचे अर्जदार आता तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहे. परंतु मित्रांनो, आता तिसरा हप्ता हा परडा येथे प्रचार माध्यमातून मुख्यमंत्री यांनी तिसऱ्या हप्त्याची तारीख सांगितलेली आहे. मित्रांनो, आता हा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. परडा धाराशिव इथं काल झालेल्या येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार मेळाव्यात आज ते बोलत होते. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे गैरहजर होते. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे म्हणाले, माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, आज मला याचा आनंद आहे. इथे जो सोहळा सुरू आहे तो दृष्ट लागण्यासारखा आहे. लाडक्या बहिणीच्या जीवनात चांगला दिवस यायला हवे असे आम्हाला वाटत आहे. कुणी म्हणेल की आज दोन उपमुख्यमंत्री या कार्यक्रमात नाही. दोन्ही उपमुख्यमंत्री मुंबई भाजपचे अध्यक्ष JP Nadda आले आहेत, ते तिथे दोघं गेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी विरोधकावर टीका केली. ते म्हणाले, काही लोक या योजनेवरून टीका करत होते, पण आमच्या सरकारने रक्षाबंधनच्या आधी सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे टाकले. ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्यांच्या खात्यात 30 सप्टेंबरपर्यंत पैसे येईल. तोपर्यंत बहिणींना अर्ज करण्याची मुभा आहे, काळजी करू नका. माझ्या लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र आहेत. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे म्हणाले, बहिणीच्या चेहऱ्यावरील भावना हेच माझे टॉनिक आहे. ही गर्दी पाहून मला ऊर्जा आणि प्रेरणा येते. या लाडक्या भावाच्या पाठीशी महिलांनी राहावे लागेल, कारण मी तुमचा भाऊ आहे आणि मला तुमची साथ हवी आहे. तुम्हाला महिन्याला 3000 रुपये मिळणार आहेत. कुणी मायका लाल आला तरी ही योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. अनेक लोकांनी या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता की काल झालेला परडा प्रचार माध्यमातून येथे एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीणचा तिसरा हप्ता हा 30 सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना मागील पैसे मिळाले नाही त्यांनासुद्धा इथे 30 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.